कपडे असतील.
मला निघतात का नाही रे तिथं?
माझे तर नशीब हीच आहे हा. मला तर काही निघतच नाही पहिल्यापासून. ते सगळं तुझ्यासाठी येत आहे.
थांबा, काय निघतंय ते बघूया.
हा.
काय निघतंय ते बघूया.
काय असेल बरं?
कपडे का काय असेल बघूया.
पॅकिंग आहे का काय?
आणा इकडं, तुम्हाला यांना बी झालंय काढाय.
हो का, हो, किती आहे, इथं आहे. हो, किती आहे? काय असेल, थांबा बघूया. काय नाही शिकू.
तुम्हाला कपडे आहेत.
थांबा थांबा थांबा, नीट खोल लागते का पुन्हा तुटत असतंय. हा, हीच आहे चिकटपट्टी. चिकटपट्टी पण लय पॅक आहे. अग माय.
काय?
फाटलं का?
बघ, तुला आहे का दिमाग?
काय?
मला चालत नाही कपडे आणि लागला काय म्हणा. जीन्सची पॅन्ट आणि ते दिसायला लागली ना मधी.
बघायचे.
हा.
दाखवा.
जा तिकडे. जीन्सची पॅन्ट ना काय आलं या?
अंकल आलंय.
अंकल आले या काय रे? आणि लागली लहान मला मला म्हणा. हा, जीन्सची पॅन्ट तर लय लय नवी आहे रे बाबा. हा.
जा बाजार.
आत नाही जरा किनार. बाबा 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 बाबा, जीन्सची पॅन्ट एवढी मस्त. अरे बाबा. हा, होय. बघ बघ इकडंच ना मग हाय, पण याला दिमाग कसा आहे चिकूला?
हो, साडी.
आणि लागली. हा, लगेच निघालं खरं.
बघा तुम्ही, पेढं बी आणलंय की.
हो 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 हो.
साडी, साडी.
हो, आणि तिलाच निघालं ना, आपल्याला काय नाही निघालं.
मी म्हणलं होतं की नाही?
आ, तुझं एकदम खरंच निघलं का नाही? हा, होय बाबा.
तुला साडी, तुला साडी.
आणि अंकल म्हणाले त्यांना जीन्स पॅन्ट आली का नाही? लय खोटं बोलते तर.
मी साडी म्हणलं होतं की नाही गं?
हो रे बाबा. आंटी आंटी, तू खरंच ओळखीलेस ना बाबा बाबा.
साडी बघा.
नमस्कार मित्रांनो, तर बघा ही साक्षीसाठी अशोक होलकरची साडी आलेली आहे पोस्टानं. तर ज्यांनी कुणी दिली त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. ताई, कुणी आम्हाला दिली असेल तर धरा. बोल तिथं मध्ये थोडं, त्यांनी सांग.
साडी लय चांगली आहे का नाही?
हा.
हा का नाही चांगली?
हा, तिकडून बघ बरं की तुला काय.
तुम्ही नाराज होऊ नका, तुम्हाला दिलं नाही म्हणून गवसा.
कोणाला? कोणाला? मला नाही, मला माहिती आहे पहिल्यापासून.
तोंड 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 बारीक करायला, तोंड बारीक करायला म्हणून म्हणलं.
तू फेमस आहेस ना, तू फेमस आहेस ना. बस मी ते ॲड्रेस पाठविला.
हा.
मी पाठविला ॲड्रेस, पण माझ्या ध्यानात नाही म्हणजे कुणाला कोणाला पाठविला. ती क्रीमसाठी पाठविला आहे, सगळ्यासाठी, पण मला नाही माहिती.
होय.
हो राव, नवी साडी आली ना काय? हा.
मस्त आहे.
अरे काय पागल आहेस रे?
उठला तू, हो म्हणून उठला नाही आला.
हा, का तुला हो म्हणलं.